भारतीयांना, सुजाण नागरिकांना परभणी जिल्हा आंबेडकर चळवळीच्या वतीने मी क्रांतिकारी जय भीम करतो. या ठिकाणी आदरणीय प्रमोद पठारे सर यांनी सुंदर असं सूत्रसंचालन केलं. उपप्राचार्य नालेगाव येथील आहेत. आपल्याला सूत्रसंचालन त्यांनी छान केलं, त्यासाठी मी सगळ्यांना विनंती करतो त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवाव्या. परभणी जिल्हा आंबेडकर चळवळीच्या वतीने रमाईच्या लेकींचा, भीमाईच्या लेकींचा, सावित्रीच्या लेकींचा अतिशय ताकदीने निघालेल्या लॉंग मार्च नेतृत्व करणारे आंबेडकर चळवळीतील युवा नेते सन्माननीय आशिष भैया विजय वाकोडे यांच्या नेतृत्वात या महाराष्ट्राची राजधानी मुंबई मंत्रालय येथे आम्ही लवकरच धडकणार आहोत. आणि आमच्या माय बहिणीच्या पायांना फोड आलेले आम्ही आंबेडकरवादी भीमप्रेमी या ठिकाणी आशिष भैया विजय वाकोडे यांच्या नेतृत्वात विश्वास ठेवून या लॉंग मार्चच्या माध्यमातून पायी पायी चलत आहोत. सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस ला लॉंग मार्च निघलेला आहे. आज एकतीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आहे. या लॉंग मार्चचा पाय पाय चलत येण्याचा आमचा सोळावा दिवस आहे. आम्हाला काय लेखन नाही सुटला की पाय पाय मंत्रालयाकडे आम्ही निघलेलो. आमच्या माय बहिणीच्या पायाला फोड आणलेले आहेत. आमचे भीमसैनिक आमच्या सोबत अंबाजोगाईपासून सोबत असलेले, परभणीच्या लॉंग मार्च मध्ये पहिल्या दिवसापासून सोबत असलेले आंबेडकरवादी आयुष्मान संविधान रक्षक आदरणीय स्वप्नील भाऊ ओहोळ हे आज आपल्या वैजापूर येथील शासकीय रुग्णालयामध्ये ऍडमिट आहेत. दोन त्यांना सलाईन लावण्यात आलेले आहेत. आणखी दोन दिवस त्यांना डॉक्टरांनी ऍडमिट करायला सांगितलेलं आहे. लॉंग मार्च निघल्यापासून जवळपास तीनशे चौऱ्याऐंशी महिला आमच्या आतापर्यंत ऍडमिट झालेल्या आहेत आणि पंच्याहत्तर तरुण ज्यांना सलाईन आणि संडास उलटी झालेले आहेत. हे सगळा आक्रोश आंबेडकरी समाजाचा या जातीवादी मुख्यमंत्र्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. या जातीवादी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनी स्वतःकडेच गृहमंत्री खातं ठेवलेलं आहे आणि स्वतः तो महाराष्ट्र सोडून बाहेर देशामध्ये हिंडत आहे आणि गृहमंत्र्याचं खातं त्यांनी दुसऱ्याकडे दिलं असतं तर आंबेडकरी समाजाच्या मागण्या वेळीच मान्य झाल्या असत्या आणि लॉंग मार्च काढण्याची वेळ आली नसती. पण या ठिकाणी बरेच जण म्हणले आम्हाला निघाल्यानंतर, आदरणीय राजेंद्र सर, मी सांगू इच्छितो सगळ्याला की बरेच लोक म्हणले या महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी समाजाचे इतके तुकडे झालेले आहेत, विविध पक्ष आहेत, संघटना आहेत आणि तुम्ही मुठभर भीमसैनिक निघलेले आहात आणि तुमच्या मागण्या काय मान्य होतात आणि तुमच्यासोबत काय लोक जुटतात का नाही. पण मी सांगू इच्छितो, मागं आम्ही लासूर स्टेशन येथे मुक्काम केला, तिथे आम्हाला चांगली व्यवस्था करणारे मराठा समाजाचे नारायण आप्पा वाकळे व आपल्या आंबेडकरी समाजाचे दिवा वाल्मिक दादा दिवेकर यांनी आमची चांगली सोय केली, राहण्याची खाण्याची चांगली सोय केली आणि आमच्यासोबत ताकदीनं त्या लॉंग मार्च मध्ये आमच्यासोबत पुढच्या गावापर्यंत आले आणि आपण सुद्धा ताकदीनं आमच्यासोबत आहात. आणि उद्या आम्हाला विश्वास आहे या वैजापूर येथे आंबेडकर समितीचे नेतृत्व करणारे विजय वाकोडे साहेबांचे सहकारी, पॅन्थरच्या काळामध्ये रोखठोक भूमिका घेणारे, स्पष्ट वक्ते, ज्यांना जे आहे पटलं तर घ्या नाही तर जा अशी भूमिका घेऊन बोलणारे स्पष्ट वक्ते माझे मार्गदर्शक आदरणीय राजेंद्र दादा बागुल या ठिकाणी उपस्थित आहेत. दादा, आपण आमच्यासोबत येणार हा विश्वास मला आहे. तर मी सांगू इच्छितो की सर्वांना की लोक म्हणतात कमी लोक आहेत, कमी लोक आहेत, पण आपण जे आमच्या संग ताकदीने येत आहेत याच्यासाठी मी एवढंच म्हणेल, संघर्षों के लड़ाई में न्योते नहीं भेजे जाते, संघर्षों के लड़ाई में न्योते नहीं भेजे जाते, जिनके ज़मीर जिंदा होते हैं, वो खुद ब खुद चले आते हैं, वो खुद ब खुद चले आते हैं. या ठिकाणी आमची चांगली व्यवस्था आज वैजापूर येथे करण्यासाठी प्रयत्न करणारे सन्माननीय आंबेडकर चळवळीतील माझे मार्गदर्शक ज्येष्ठ नेते राजेंद्र बागुल साहेब, तसेच प्रशांत भाऊ विभू त्रिभुवन, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती व नगरसेवक राजेश गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते साहेबराव पडवळ, तसेच जिल्हा उपाध्यक्ष मराठा सेवा संघ मोतीभाऊ वाघ, तसेच जिल्हा अध्यक्ष मुक्ता शिक्षक संघटना विलास त्रिभुवन सर, तसेच पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर आबासाहेब कसबे सर व ज्यांनी सूत्रसंचालन सुंदर केलं असे प्रमोद पठारे सर, उपप्राचार्य नारेगाव व सामाजिक कार्यकर्ता संतोष जाधव सर, या सगळ्यांचे मी परभणी जिल्हा आंबेडकर चळवळीच्या वतीने आभार व्यक्त करतो. आणि यापुढे आमचा जो लॉंग मार्चचा प्रवास राहणार आहे, या लॉंग मार्चच्या प्रवासामध्ये आपण सुद्धा याच वैजापूरची प्रेरणा घेऊन अतिशय ताकदीने आमच्यासोबत येणं गरजेचं आहे. एवढंच बोलतो, मी माझी जागा घेतो. धन्यवाद. क्रांतिकारी जय भीम.